शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा, कडाव परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी. रिलायन्स कंपनीची कामाची फेरचौकशी व्हावी, कडाव परिसरातील शेतकऱ्यांची कर्जत तहसीलदार यांच्याकडे मागणी. कर्जत तालुक्यातील कडाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातून रिलायन्स गॅस पाईपलाईन लिमिटेड या कंपनीकडून खोदकाम करून पाईपलाईन टाकण्यात आली. परंतु पाईपलाईन टाकत असताना केलेले खोदकामाचे दगडमाती हे सर्व शेतात पडून असल्याने गेली अनेक वर्ष पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सदर झालेले नुकसान हे रिलायन्स गॅस पाईपलाईन लिमिटेड या कंपनीकडून भरपाई देण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना देण्यात आले, परंतु त्यासाठी ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामे करावे, त्यानंतर आम्ही नुकसान भरपाई देऊ असे रिलायन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना सांगण्यात आले आहे. परंतु तहसीलदार यांनी आदेश देऊन देखील ग्राम महसूल अधिकारी यांनी पंचनामे केले नसल्याने कडाव परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कर्जत तहसीलदार धनंजय जाधव यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी केली. MB न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.
7 वर्षापूर्वी जी रिलायन्स लाईन, गॅस पाईपलाईन आमच्या शेतीतून गेली, ती शेती आमची नादुरुस्त केलेली आहे. ते सर्व आम्ही शेतकरी आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत आणि कोकणात शेती ही कमी आहे आणि कमी असल्यामुळे त्यांनी मोठे मोठे दगड मुरुम काढून आमच्या शेतीची ह्या नादुरुस्त करून टाकले. त्यामुळे आम्हाला 7 वर्षात पीकही घेता आलेलं नाही. तरी शासनाचे किंवा रिलायन्स गॅस पाईपलाईनचे कुठलेही अधिकारी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या पर्यंत आलेले नाही. काही तारखाही दिल्या होत्या आम्हाला, तर येऊन पंचनामे करून, पण कुठलाही शासकीय अधिकारी पण नाही आणि रिलायन्स गॅस पाईपलाईनचे कुठले अधिकारी आजपर्यंत आलेले नाही.
या गोष्टीला किती वर्ष झाली साधारण?
जवळजवळ 7 वर्ष झाली, 7 ते 8 वर्ष.
त्यामध्ये कुठलाही अधिकारी तुमच्याकडे पंचनामा करायला आलेला?
आलेले नाहीये.
तुम्ही त्या संदर्भात कधी तक्रार दाखल केली होती किंवा मागणी केली होती?
आता आम्ही चिकार मागणी करतोय आणि त्याचा कोणीही दखल घेत नाही शेतकऱ्यांची.
मग आता आपण आज काय केलं तहसीलदारांना निवेदन दिलं की काय केलं?
आम्ही आज सर्व शेतकरी येऊन तहसीलदारांना भेटलो. तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत तहसीलदारांच्या पुढे. तरी शासकीय अधिकारी याची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्या, नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आमची शेतकऱ्यांची सर्व झालेली आहे.
सर्व शेतकरी कडाव परिसरातली रिलायन्स पाईपलाईन ने जे 2017-18 साली गॅस पाईपलाईन टाकली, तिथे जी जागा नादुरुस्त झालेली आहे, पाईपलाईन टाकलेली, तिथे खूप मोठे दगड, तोंडे, आमचे आंब्याची झाडं लावलेली होती, ती आंब्याची झाडं उपटून टाकलेली आहेत. ती जागा पूर्ण नादुरुस्त केलेली आहे, पीक घेण्यायोग्य राहिलेली नाहीये. तर त्या संदर्भात त्यांच्याकडनं आम्हाला एक नोटीस आली की आम्ही पंचनामा करणार आणि त्याच्याबद्दल नुकसान भरपाई देणार आहे. तर 20/1/2025 ते 31/1/2025 पर्यंत त्यांची डेडलाईन होती. त्या डेडलाईन मध्ये ते काही आले नाही. आम्ही ग्रामसेवक यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला सांगितले की शेतकरी यांनी हे अडवलेलं आहे, त्याच्यामुळे ते होणार नाही. तर आम्ही सगळे शेतकरी मिळून तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्यासाठी आलो होतो की आमच्यातला कोणताही शेतकरी अशी कोणतीही अडवणूक केलेली नाही किंवा त्यांच्या कोणत्याही अधिकाऱ्यांना भेटलेलं नाहीये की अधिकारी आम्हाला कोणतेही भेटलेलं नाही अजूनपर्यंत. तर त्यांना ते आम्हाला असं सांगतायत की शेतकऱ्यांनी अडवलेली आहे, म्हणून आम्ही एक तहसीलदार साहेबांना, पोलीस स्टेशनला आणि स्थानिक आमदारांना आम्ही आज निवेदन देणार आहेत की जेणेकरून जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळावा. त्यांची जी सुपीक जमीन होती पीक घेण्यायोग्य, ती आज पूर्ण नादुरुस्त झालेली आहे, ती योग्य करून द्यावी आणि त्याच्याबद्दल लवकरात लवकर जी नुकसान भरपाई त्यांनी देण्याचं कबूल केलं होतं ती लवकरात लवकर त्यांनी आम्हाला द्यावी आणि योग्य तो न्याय करून आम्हाला हा प्रश्न आमचा सोडवावा शेतकऱ्यांचा.
आज आपल्या तहसीलदार यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
तहसीलदार साहेबांना आम्ही आता निवेदन दिलं सगळ्यांनी मिळून. ते म्हणतात की आम्हाला यातली अजून पूर्ण माहिती नाहीये, आम्ही लवकरात लवकर चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगतो, कळवतो याबद्दल योग्य तो.
8 दिवसांनी आम्हाला आमरण उपोषण.
तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्हाला जर का योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही सगळे शेतकरी आमरण उपोषणाच्या तयारीमध्ये आहोत आणि लवकरात लवकरात त्यांनी आमची समस्या सोडवावी, नाहीतर पुढच्या एक महिनाभरात आम्ही तहसीलदार येथे सगळे शेतकरी बसून आमरण उपोषण करणार आहोत.